रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला कामिका एकादशी विशेष एक सुंदर गमतीदार भारुड ऐकवणार आहे. हे एकादशीचे भारुड तुम्ही नक्की लिहून घ्याल. आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली. धन्यवाद. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी हो हो हो. सकाळी उठले वाजले सहा, माझ्या मिस्टरांनी केला माझ्यासाठी घटघट दुधाचा चहा. सकाळी उठले वाजले सहा, माझ्या मिस्टरांनी केला माझ्यासाठी घटघट दुधाचा चहा. म्हणतात कसे राणी पिऊन तरी पहा. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी हो हो हो. आता वाजले अकरा, शेजारच्या ताईने आणला शिंगाड्याचा शिरा. आता वाजले अकरा, शेजारच्या ताईने आणला शिंगाड्याचा शिरा. आणि म्हणतात कशा ताई खाऊन बघा जरा. आज माझी एकादशी एकादशी न खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी हो हो हो. आता वाजला दीड, फराळाची झाली माझी वेळ. आता वाजला दीड, फराळाची झाली माझी वेळ. मी घेतले दोन डझन माझ्यासाठी केळ. सुनेने तयार केली साबुदाण्याची ताटभर उसळ. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी हो हो हो. चार वाजता गेले मैत्रिणीकडे, तिने केले साबुदाण्याचे वडे. चार वाजता गेले बाई मैत्रिणीकडे, तिने केले साबुदाण्याचे वडे. आणि म्हणते कशी खाणं ग थोडे. मी म्हटलं आण बाई दहा बारा थोडे. म्हणते कशी खाना ग गडे, मी म्हटलं आण बाई दहा बारा थोडे. आज माझी एकादशी एकादशी, खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी, हो हो हो. सात वाजता गेले मुलीच्या भेटीसाठी, मुलीने केले नातीच्या आवडीची शेंगदाणा पट्टी. सात वाजता गेले मुलीच्या भेटीसाठी, मुलीने केली नातीच्या आवडीची शेंगदाण्याची पट्टी. नात कशी म्हणते आजी आजी खाना ग थोडी, नाहीतर मी होईल तुझ्याशी कट्टी. आज माझी एकादशी एकादशी, खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी, हो हो हो. एका जनार्दनी देवा विठ्ठला, पडते मी तुझ्या पाया, धरिला तुझा उपवास एकादशी, दिवसभराची आहे देवा मी उपासी. आज माझी एकादशी एकादशी, खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी, खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी.